जय महाराष्ट्र फ्रेंड्स, रामकृष्ण हरी. तर आज गुरुपौर्णिमा, अ, म्हटलं आज एक छोटासा व्हिडिओ करावा. आज अ, गुरुवार होता, म्हणजे डेली गुरुवारची थोडी धावपळ असतीच. अ, मी स्वामी आजोबांच्या मंदिरात वगैरे जाऊन येते. तर आत्ता जाऊन आले मी दत्तगुरूंच्या मंदिरात. मठात काही जाणं झालं नाही, दोन तीन गुरुवार झालं माझा मिस होत आहे. तर मला आज गुरुपौर्णिमेविषयी सांगायचं आहे की अ, गुरु असं म्हणतात की गुरु अ, परमेश्वरापेक्षा पण खूप मोठा असतो. तर अ, सगळ्यात पहिला मी माझ्या लाईफच्या सगळ्या गुरूंना thanks बोलते. पहिला तर आपली गुरु असं म्हणतात आपल्याला जगात आणणारी आई असती, त्यामुळं तिला thanks. त्यानंतर माझे आजी आजोबा ज्यांनी आम्हाला सं लहानपणापासून सांभाळून मोठं केलं, अ, ते माझे गुरु. अ, दुसरी अ, चौथे म्हटलं तर माझे पप्पा, ज्यांनी आम्हाला झाडांविषयी खूप छान अशी माहिती दिली लाईफमध्ये. ओरडायचे, खूप ओरडायचे, नाही असं नाही, पण झाडांची जेवढी पण माहिती आहे, झाडांची आवड, त्यामुळं मी त्यांना पण thanks म्हणेन. त्यानंतर माझी मोठी ताई, जी म्हणतात ना खूप लहान वयातच तिला आमची आई पण व्हावं लागलं, तर ती पण एक प्रकारची माझी गुरु आहे, लाईक एक माझी चांगली मैत्रीण पण, तर तिला पण thanks. आणि त्यानंतर माझे सगळे मित्रपरिवार, जे खरंच माझे बेस्ट फ्रेंड्स आहेत, ते सगळे खडूस, लाईक मृणाल, अबोली, म्हणजे असे जे पण बेस्ट फ्रेंड्स आहेत जे खरंच लाईक, ते पण माझ्या लाईफमध्ये खरे गुरु आहेत. सो त्यांना पण thanks. पण मला आज माझा स्वतःचा अजून एक अनुभव सांगायचा. इवन मा माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते की हे असं तुमच्याही बाबतीत होतं आहे का, की मला असं वाटतं हे तर सगळे आपल्या लाईफमध्ये येणारे गुरु आहेतच, पण आपला सगळ्यात मोठा जो गुरु आहे ना तो अनुभव आहे. म्हणतात ना की अनुभव हा आपला सगळ्यात मोठा गुरु आहे. मग तो अनुभव चांगला असो किंवा वाईट असो, तुम्हाला शिकवून जातो. वाईट अनुभवामध्ये तुम्हाला जे मार्गदर्शन करतात, चांगल्या दिशेला नेतात, योग्य रस्ता दाखवतात. एक सिच्युएशन लाईफमध्ये अशी असते की आपल्याला काय कळत नसतं, असं वाटतं की आपण कुठेतरी नावरूपी आहोत आणि अव अवतीभोवती सगळा एक समुद्र असा भयानक तुफानमध्ये खवळलं आहे आपले नाव आणि आपल्याला माहिती नाही कुठं काय होणार आपलं. सो त्यावेळेस जे जे तुमच्या लाईफमध्ये माणसं येतात ती गुरु म्हणूनच येतात, असं मला असं वाटतं की असं. आणि नंतर माझे स्वामी आजोबा, I guess की स्वामी, आमच्या स्वामी भक्त माझे आईचे वडील होते, ज्यांना आम्ही तात्या म्हणायचो. माझ्यात खरं एवढी स्वामी भक्ती नव्हती, पण जेव्हा माझे सख्खे आजोबा गेले तेव्हा मला असं खूप वाईट वाटलं होतं आणि मी मामाकडे गेले होते आणि खूप रडत होते. सो तिकडे ना एक स्वामी आजोबांचा फोटो होता आणि मग अ, म्हणजे मी रडत होते ना की आता माझे आजोबा गेले, म्हणजे माझे आजोबा बेस्ट फ्रेंड होते आमचे, एक छान एक ॲज अ आम्हाला ते खूप छान मार्गदर्शन पण करायचे. तर मग तेव्हा म्हणजे मामाकडचे बोलले की हेच तुझे आजोबा आहेत आता आजपासून. आणि ऑब्वियसली तेव्हा मी किती एक माझे आजोबा गेले होते तेव्हा मी दहावीची जस्ट एक्झाम दिली होती, का द्यायची होती असं काहीतरी होतं. सो मग तेव्हापासून मी स्वामींना माझे आजोबाच मानते. त्यामुळं माझ्यासाठी स्वामींची प्र जी आहे गुरु आहेत का नाही ते मला माहिती नाही माझे, पण हां मा माझ्यासाठी मग माझ्या आजोबांसारखे आहेत ते. सो ही गोष्ट झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला तेच म्हणायचं की आपला जो खरा गुरु असतो ना तो आपला अनुभव असतो. बऱ्याच वेळेला असं होतं की अरे मी तर एवढ्या चांगल्या गोष्टी केल्यात, लाईक मी एवढं हे करतो आणि तरी माझ्या बाबतीत असं का? तर काही जण म्हणतात की काहीतरी प्रारब्ध असतं, मग ते भोगत असतो आपण, माहिती नाही या सगळ्या गोष्टी. पण मला असं वाटतं की आपल्या लाईफचा सगळ्यात मोठा जो टीचर आहे, जो गुरु आहे, तो तुमचा अनुभवच आहे. भले मग तो वाईट असो किंवा चांगला असो, तो तुम्हाला खूप शिकवतो. वाईट जेव्हा अनुभव येतो तेव्हा तुम्हाला माणसं दाखवतो, आजूबाजूची परिस्थिती दाखवतो, त्यावेळेस तो तो दाखवतो की कोण तुमचं आहे कोण तुमचं नाही आहे. सिच्युएशन्स असतात लाईफमध्ये, खूप असतात, प्रत्येकांचे असतात, माझ्या पण आहेत. पण तेव्हा परख होती की अरे हा कोण माझं आहे आणि कोण परक्या. आणि माझी ना आजी म्हणायची टिक चिखलाचे जे कवचाल असतात ना ते गळून पडतात. म्हणजे थोडक्यात तिला असं म्हणायचं की जे आपल्या अवतीभोवती जी लोकं असतात, अरे मी लाईक तुझा आहे, लाईक मी तुझी आहे, अरे मी तुझ्याशिवाय, अगं मी तुझ्याशिवाय, बट लाईक नाही, जेव्हा तुम्ही एका सिच्युएशनमध्ये येता आणि मग तेव्हा आपण ज्यांना नातेवाईक म्हणतो किंवा लाईक अरे हां मी तर ॲज हिला ह्याला खूप मानत होते, अरे मी तर ह्याला खूप मानत होते, अगं बाई हे असं. पण जेव्हा तुमच्यात एक सिच्युएशन येते आणि अशा वेळेस जी लोकं पळून जातात, लाईक म्हणतात ना ते खोटे मुखोटे गळून पडतात, तर तसाच काहीतरी एक अर्थ आहे त्याच्यात की चिखलाचे मुकुटे गळून पडतात. लाईक म्हणतात ना जे फेक आहे ते लाईक तुम्हाला सोडून जाणार, बट लाईक जे पक्का आहे, खंबीर आहे, दगडासारखं आहे, ती ती व्यक्ती असू देत, ती असो किंवा तो असो किंवा कोणीही असो, कोणत्याही रूपात असो, ते तुम्हाला कधीच सोडून नाही जाणार. आणि मला असं वाटतं की ते तुमच्या लाईफचे खरे गुरु आहेत. सो मला मला जेवढं कदाचित तुम्हाला वाटत असेल काय रुपाली आज काय बडबड करते वेड्यासारखं, पण म्हटलं चला आज गुरुपौर्णिमेचं आज खूप चाललंय दिवसभर, गुरुपौर्णिमा हे ते, लाईफचा सगळ्यात मोठा गुरु हा आपला अनुभव असतो. आणि नक्कीच देव आपली खूप परीक्षा घेतो. आजी म्हणायची की देव परीक्षा घेतो, पण तो आपली साथ नाही सोडत. त्यामुळं नक्कीच परमेश्वराची मग तो कुठल्याही रूपात असू देत, कोणी कुठेही मानू देत, अगदी माळावरचा म्हसोबासुद्धा एखाद्याला पावत असेल ना, किंवा माळावरची सटवाईसुद्धा किंवा मरीआईसुद्धा देवी, को कुठलाही देव असू दे, देव देव असतो. सो त्याच्यावरती श्रद्धा ठेवा. सिच्युएशन्स खूप असतात लाईफमध्ये, असे पण सिच्युएशन्स येतात की कधी असं वाटतं अरे देव आहे की नाही जगात, मी एवढं चांगलं वागतो आणि माझ्याबरोबर असं का होतं आहे. सो तेव्हासुद्धा ते भले देवाशी भांडा तुम्ही, पण त्याची साथ सोडू नका. बिलीव्ह करा, कोणी ना कोणी म्हणजे मतलब ना कोणत्या ना कोणत्या रूपात तो आपली हेल्प करतो. आणि मग ते आपल्याला नंतर कळतं की अरे हां, हे हे तर माझ्यासाठी आधीच देवाने प्लॅन केलं आहे. आणि दुसरी गोष्ट ना, मी ना आता अजून एक माझ्या लाईफमध्ये ना मी आधी खूप विचार करायचे, अरे माझ्या बाबतीत असं का होतंय, वाय असं. पण मी आता ना विचार नाही करत, कारण मला एवढं म्हणायचं की आपला जो मास्टर माइंड प्लॅन करतो ना, तो वर बसलेला बाप आहे ना सगळ्यांचा, तोच करतो, भले तुम्ही त्याला कोणत्याही रूपात माना. बट हां, म्हणजे म्हणतात ना की आपल्याला बरंच वेळ अरे असं का झालं माझ्याबरोबर, हे माझ्या आयुष्यातून का गेलं किंवा असं का झालं. सो तेव्हा बिलीव्ह करा की कसं असतं ना, देवाला काही तुम्हाला असं स्पेशल आणि छान द्यायचं असेल ना, तर देव आपल्या लाईफमध्ये ना कचरे काढत असतं. तर त्या कचऱ्यांसाठी ना रडत बसू नका. सो म्हणायचं बाय बाय कचऱ्यानं गेले उडत, आणि लाईक हॅपी राहा, देवाचं नामस्मरण करा, स्मरण करा. मी म्हणत नाही की थोतांड गेली पाहिजे ते हे देव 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 देव, नाही, चांगली कर्म करा. बऱ्याच ठिकाणी मी हे पण बघितलं, अरे देव जेवला नाही नैवेद्य वगैरे असं नसतं. एखाद्या भुकेल्याला जीव घाला, एखाद्याला खरंच गरज आहे ना तिथं म म मदत करा. कुठल्याही मंदिरात वगैरे दानधर्म, मी माझा अनुभव सांगते, मी कुठल्याही मंदिरात नाही एक रुपया पण नाही टाकला. इवन मी आत्ता काशी पर पर्यंत अयोध्यापर्यंत सगळीकडे जाऊन आले, मी एकाही मंदिरात एक रुपया पण नाही टाकला. अरे मी कशाला टाकू, त्यांचं एवढं ट्रस्ट आहे, एवढं मंदिर आहे, एवढं नाही तिथं ते एवढं सगळ्यांनी का. हां, पण जिथं मला जिथं जिथं जे दोन दु दीन दुबळे लोकं दिसत होती, जे खरंच लाईक खरंच तिथं अशी खूप गरीब परिस्थिती आहे त्या एरि तिकडे, तर त्या लोकांना निस्वार्थ भावनेने, मी काय असं म्हणत नाही की मी कोण टाटा बिर्ला अंबानी, बडा माझ्या लायकीप्रमाणे माझ्या ऐपतीप्रमाणे स्वतःच्या कष्टाचे मी मात्र त्यांना दिले, कारण माझा देव त्याच्यातच आहे. सो कदाचित तुम्हाला असं वाटतं अरे ही काय बोलते किंवा काय नाही, मला तर असंच वाटतं. त्यामुळे मी कुठल्या देवाला काय नाही टाकत. हां, मंदिरात कधी गेले तर मी असं प्रसाद वगैरे घेऊन जाते, तो पण मी वाटून टाकते. बाकी देवाला आपण एक रुपयासुद्धा टाकत नसतो आणि नाही टाकला पाहिजे असं मला वाटतंय, कारण मंदिरात पैसे देण्यात काय पॉईंट नाही. देवाला काय द्यायचं आहे, तो विश्वाचा एवढा सगळा करता आणि त्याला देणारी आपण आहे कोण?
सो तर माझा असा अनुभव आहे आणि माझी बडबड बडबड. अ, तर मला असं वाटतं की अ, सगळ्यात मोठा अ, गुरु हा आपला अनुभव असतो. त्यामुळं बिलीव्ह करा अ, चांगल्या गोष्टी, अ, छान चांगला मित्रपरिवार बनवा तुम तुमचा. बऱ्याच वेळा तिथे असं होतं की अरे अ, म्हणजे असतात ना, जेव्हा दोन चांगली लोकं कनेक्ट होतात, बोलतात, करतात, तर शंभर लोकं त्यांना नेगेटिव्ह लोकं त्यांना वेगळं करायचा प्रयत्न करतात किंवा लाईक ह्या अशा गोष्टी होतात, पण काही फरक पडत नाही. अ, म्हणतात ना, जे खरं आहे ते कधी संपत नाही आणि ते नाही संपलं पाहिजे. सो ठीक आहे, हॅपी राहा, आनंदी राहा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मला सांगा की अ, तुमचा गुरु कोण आहे आणि माझा तर गुरु अ, अनुभवच आहे माझ्या लाईफचे. सो चला बाय, रामकृष्ण हरी. अ, तुमच्या सगळ्यांचा निरोप घेते. आता मला खूप कामं पडलेत. I guess कोणीतरी आलं आहे बाहेर. Bye bye.
Guru Purnima.
काय काय ही बघा आजची पिढी. क्या शुभ्रा शुभ्रा आली माझ्याकडे आता.
Happy Guru Purnima.
Good.
क्या क्या?
तो अ,
हाय, हैप्पी गुरु पूर्ण कुछ बोल दिया.
गुरुपौर्णिमा म्हणता येईल नाही त्या लेकरांना, पण ठीक आहे, प्रयत्न चांगला होता. अ, ही माझी विद्यार्थी आहे ना?
यस.
येस, मैंने शिरा बनाया आज, खा के जाना.
मैं नहीं खाती शीरा, मैं शीरा नहीं.
मला आवडत नाही शिरा. चला ठीक आहे, तर तुमच्या सगळ्यांचा निरोप घेते. Bye bye, Ramakrishna Hari.